अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनच्या जे अंमली विरोधी पथक नेमलेलं आहे, त्या पथकाने अ, काल दिवसभरामध्ये रात्रीमध्ये अ, तीन मोठ्या कारवाई केलेल्या आहेत. त्या तिन्ही कारवाईमध्ये चरस, त्यानंतर एम डी आणि गांजा असे विक्री करणारे आपण चार जणांना ताब्यात घेतलेला आहे. पहिली जी कारवाई केली आहे ती मानपाडा हद्दीमध्ये केलेली आहे. मानपाडा हद्दीमध्ये एम डी विकणाऱ्याला आपण ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून एम डी आपण जप्त केलेला आहे. त्यानंतर बाजारपेठच्या हद्दीमध्ये सुद्धा अ, गांजा विक्री करणाऱ्या या इसमाला आपण ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. नंतर डोंबिवलीच्या हद्दीमध्ये सुद्धा चरस विक्री करता येण्याचा जे दोघं जण आहेत त्यांना सुद्धा आपल्या टीमने अटक केलेली आहे. आणि याचा एकूण अ, सदर याच्यामध्ये अ, मुद्देमाल जो आहे एम डी असेल, चरस असेल आणि गांजा असेल, असंही ती चौघांकडून रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये अ, आरोपींची अ, जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये स सनील श्रीनाथ यादव आहे, अ, तो राहणारा नांदिवलीचा आहे, मानपाडा पोलीस स्टेशन त्याला अटक केलेली आहे. त्यानंतर बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अ, गुन्ह्यामध्ये अ, शंकर महादेव गिरी हा राहणारा बीडचा आहे, आष्टीचा, त्याला त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यानंतर डोंबिवलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे अ, राहणार डोंबिवली आणि अमन वीरेंद्र गुप्ता राहणार डोंबिवली या दोघांना त्यामध्ये अटक केली आहे. सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक अ, जे परिमंडळ स्तरावरती नेमलेलं आहे आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या मदतीने केलेलं आहे. याच्यामध्ये P S I Prashant a, Chavan, police Naik Shantaram Kasbe, police शिपाई गौतम जाधव आणि पोलीस शिपाई राजेंद्र सोनवणे, त्याचप्रमाणे डोंबिवली पोलीस स्टेशनचे senior P I Javadwad, A P I Kokare, Manpada police स्टेशनचे P I Gund, A P I Ralewar, त्यानंतर बाजारपेठचे पी I Dukle आणि ए पी I Rathod यांच्या टीमनी ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे. आणि आता जानेवारीपासून आतापर्यंतच्या टोटल आपण तेरा गुन्हे दाखल केलेले असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली पदार्थ आतापर्यंत या पूर्ण अ, कारवाईमध्ये जप्त केलेले आहेत. धन्यवाद.